दाता सरकार ग्रुप बिस्मिल्लाह गादी भांडार बबन बापू थोरात मित्र परिवाराच्या वतीने खानदेश कुलस्वामिनी एकविरा देवी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना मोफत चहा वाटप. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील मोठ्या पुलालगत असलेल्या गांधी पुतळ्यालगत असलेल्या बिस्मिल्लाह गादी भांडार येथील आवारात दाता सरकार ग्रुप बिस्मिल्लाह गादी भांडार व बबन बापू थोरात मित्र परिवाराच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्त खानदेश कुलस्वामिनी माता एकविरा देवी दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांना या ठिकाणी मोफत चहा वाटप कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. तर सदरचे हे पहिले वर्ष असून बबन बापू थोरात यांच्या मार्गदर्शनात या ठिकाणी या भाविकांना मोफत चहाचे सलग 9 दिवस वाटप करण्यात येणार असून याचा लाभ सर्व नागरिक जनता भाविक भक्तांनी घ्यावा असे आवाहन यावेळेस करण्यात आले. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला खानदेश कुलस्वामिनी माता एकविरा देवीची आरती करण्यात आली. त्यानंतर या ठिकाणी येणाऱ्या भाविकांना मोफत चहा वाटप करण्यात आला. तर सलग 9 दिवस चालणाऱ्या या मोफत चहा वाटपाच्या कार्यक्रमास भाविकांनी मोफत चहाचा लाभ घ्यावा असे आवाहन या ठिकाणी बबन बापू थोरात यांनी केले आहे. तर या प्रसंगी या ठिकाणी किशोर बारी, रेखाताई बारी, माजी नगरसेवक हिरामन गवडी, माजी नगरसेवक तथा माजी सभापती सुनील बैसाने, बबन बापू थोरात, मुकेश थोरात, अनिल थोरात, शरद थोरात, शेखर धात्रक, जयेश बबन थोरात, भारतीताई थोरात, विमलताई थोरात, रेखाताई पवार, पूजाताई पवार, मंगलाताई पवार, पूजा जयेश थोरात, ज्योत्स्ना बबन बापू थोरात, भूमी बबन बापू थोरात, ध्रुव थोरात, दिलीप बोरसे, इम्रान शेख, वसीम तेली, राजू पवार, अमित पवार, जोशफ मलबारी, कलीमभाई तेली, स्वामी नाना थोरात, लवकेश बबन बापू थोरात, योगेश धात्रक, विजूभाऊ थोरात, दत्तूभाऊ धात्रक, सत्यसा सर व जय बाबा मित्र परिवार आदी पदाधिकारी या चहा वाटप प्रसंगी या ठिकाणी उपस्थित होते.
सर्वं विष्णुमयं जगत् अद्य गुरुउच्चारित एवं ग्रह गुणविशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ आपापल्या सर्वांगी सुंदर उटिशे दूराची कंठे सखे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय देव रत्ना खचित फळातील गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशोरा हिरे जडित मुकुट शोभ शोभरा ऋणधणती नौपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणिवर वंदना सरळ तोंडावत सुंदर त्रिनयना दास रामाचा वटपाहे सजना संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री राजमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना मूर्ती. जय देव जय देव दुर्गे वारी वारी जन्मा मरणे देवारी हारे पडलो आटा संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी त्रिभुवनी साई वाद करिता पडिलो प्रवाही ते तो हस्ता लागे ते तो दासा लागे पाव शिरवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होशी देवाचा देशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा अंबे तुझ वाचून कोण भूदासा नरहर तल्लीन झाला माधव तल्लीन झाला पद पंकज केशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय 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 भवानी महिषासुरमर्दिनी जय भवानी कीर्तनी पातळ केवळे हार शोभे गळा हाती घेऊनिया त्रिशूळ बाळी कुंकुम टिळा जय जय भवानी मनरमणी माता कुलस्वामिनी 14 भुवनांची आई स्वामिनी महिषासुर वरमोत्याचे जाळे हृदये जळकरी पदकमळे कंठी करतोय जय जय भवानी मनरमणी माता कुलस्वामिनी 14 भुवनांचे आई स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. पायी घागरिया कुळकुळ नाकी मुक्ता फळ माता केसरिया कुरवळ नयनी हे काजळ जय जय भवानी मनरमणी माता कुलस्वामिनी 14 भुवनांची आई स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. किंवा वरिया बैसुनी इंद्र राणी नमितो मी तुझला निसदिनी गोसावे नंदन जय जय भवानी मनरमणी माता कुलस्वामिनी 14 भुवनांची आई स्वामिनी महिषासुरमर्दिनी जय जय भवानी. कापूर लावा. देहं भावे अहंकार देहं भावे अहंकार चरणी वाहिला दया क्षमा शांती अंबे उजळला ज्योती भवानी उजळला ज्योती स्वयं प्रकाशी स्वयं प्रकाशी पाहिली अंबेची मूर्ती. कर्पूर गौरम करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं कर्पूर नीरांजन दीपं समर्पयामि. घालेल लोटांगण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण राधा कृष्ण हरे हरे. बोल अंबे माता की. कांदे कुलस्वामी.
माता नवरात्र उत्सव प्रारंभ या कार्यक्रमाची सुरुवात आम्ही आमचे सगळ्यांचे श्रद्धास्थान दाता सरकार ग्रुप व बिस्मिल्ला गादी भंडार व आमच्या विनंतीला ज्यांनी मान दिला, या जागेचे जे मालक आहेत, मी 1.5 वर्षापासून इथं बसतोय, पण किशोर भाऊ बारी व आमच्या रेखाताई बारी यांनी आम्हाला कधीही सहकार्याची भूमिका ठेवली, म्हणून आजच्या आरतीचे मानकरी ते दोघी व आमचे थोरात परिवाराचे मार्गदर्शक व वेळोवेळी संकटाच्या वेळी धावून येणारे आमचे हिरामआप्पा गवळी, त्यानंतर माझे मोठे बंधू शिक्षण मंडळ सदस्य सुनील दादा पैसाने, शिक्षण मंडळ सभापती, स्थायी समिती सभापती, त्यानंतर माझे व्याही कुकरमुंड्याला असतात त्यांनाही मी बोलवलं, कांतीलाल चौधरी व त्या ताई साहेब व जयेश या 5 लोक आज आरतीचे मानकरी व दाता सरकार ग्रुप व बिस्मिल्ला गादी भंडारला सगळं सरकार सहकार्य करणारे तोला मोलाचे आमचे इम्रान भाई शेख, आमचे जय भीम बाबा व थोरात परिवाराचे सगळे सदस्य, आमचे शरद काका, अनिल भाऊ, माझे भाचे विनोद, हर्षल, मुकेश, सगळ्यांना विनंती, सगळ्यांनी पुढे या व माझे मित्र माझ्या पाठीशी खंबीर सदैव उभे राहणारे, माझ्या जीवाला जीव देणारे अमित भाऊ पवार यांनी पुढे यावं व तात्यांना विनंती की त्यांनी आरतीला सुरुवात करावी.